चला मित्रांनो, आपण आज आपल्या मळ्यातील बाजरीचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे. व्हिडिओ पाहण्याआधी लाईक सबस्क्राईब करा. हे बघा मित्रांनो, आपली बाजरी बघून घ्या. दाट बी बाजरी आणि पीक कसं आहे नुसतं बा कंस. बाजरी मागास आहे. ही शेणखताचा गुण आहेत. शेणखत घातल्यामुळे बघा असं पीक आले आणि कशी काळोखी आहे बाजरीला. बघा कशी बाजरी नुसती डवलात वाऱ्या झोका घालते. हे बघा हे बघा ही बाजरी एकदम नरम आहे. ह्याला शेणखत नसल्यामुळं ह्या बाजरीचं असं झालेलं आहे, म्हणजे पिवळी पडलेली आहे आणि तण बी असल्यामुळं. आणि दाट झाली बाजरी ही. आता ही बाजरी बघा सप्ताळ बी आहे आणि पीक कसं आहे बघा, कणसं किती मोठी बघा आणि शेणखत आहे रानाला. ही बाजरी दाट आहे ती बघा कशी झाली. कणीस बी बाजरी काय समजून हे शक्यतो बाजरीची पेरणी सप्ताळा असावी. दाट असली का पीक चांगले येत नाही, दाट असले कणसं मोठी पडत नाहीत. ही बाजरी एक दिवशीच पेरलेली आहे त्यांनी एका ट्रॅक्टरनं. ही खताचा आणि मेहनतीचा फरक बघा. ह्या साईडला बघा बाजरीला कशी काळोखी आहे, तरी ह्यातलं तण निघलेलं नाही समजा. आणि ह्या साईडला बघा पिवळे. आणि ज्या ठिकाणी तण आहे त्या ठिकाणी बघा झाले गवतामुळं बाजरी नरम नरम आली नरम. हे बघा ही बाजरीची काळोखी बघा, कणसं बी मोठी आहे. ही राणी पिशवी आहे. ह्या बाजरीला आणखी पंधरा ते वीस दिवस टाईम आहे हे खुडायसाठी. हे बघा ही नवीन मोड आला आहे बाजरीचा. ह्यात बाकी किती उंच किती उंच गेला आहे, साधारणपणे आठ ते नऊ फूट उंच गेलेला आहे. बाजरीला खर्च कमी आणि उत्पन्न जादा असतं, मेहनत कमी असते बाजरीसाठी.
बघा किती बाजरी दाट आहे, तरी बी शेणखत असल्यामुळे बघा बाजरी पीक कसं आलं.